नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे गंगापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्रेसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सव्वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सोळा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे त्र्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चोवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अंबेजोगाई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकोणीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम.
या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे आठशे तेवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदखेड राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली एकशे दहा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आठ हजार आठशे एकोणतीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आठ हजार तीनशे चार क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल.